Baramati वेगानं विकसित होणारं शहर म्हणून संपूर्ण भारतात अग्रक्रमानं ओळखलं जातं. Baramati नं साधलेली कृषी, वैद्यकीय, क्रीडा, उद्योग आणि शिक्षण क्षेत्रात साधलेली प्रगती देशपातळीवर नावाजली गेली. याचं श्रेय दूरदृष्टीनं Baramati खऱ्या अर्थानं घडवणाऱ्या लोकप्रतिनिधींना जातं.
Baramati आणि आजूबाजूच्या परिसरातील विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई, कोटा, राजस्थान यांसारख्या मोठ्या शहरातील मानकांनुसार इंजिनिअरिंग आणि मेडिकल प्रवेश परीक्षांचं दर्जेदार कोचिंग मिळावं यासाठी गेल्या 27 वर्षांचा अनुभव पणास लावत प्राध्यापक बाळासाहेब Ghadge Sir आणि प्राध्यापक शेषराव Kale sir यांची क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आणि क्रिएटिव्ह इंटरनॅशनल स्कूल कार्यरत आहेत.
विद्यार्थ्यांना NEET, JEE main आणि JEE advance तसंच MHT CET या करिअरच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण प्रवेश परीक्षांचं परिपूर्ण मार्गदर्शन Creative Science Academy, Pragatinagar, Baramati इथे दिलं जातं.
कोटा, राजस्थान इथला नामांकित शिक्षकवृंद, अद्ययावत नोट्स, नियमितपणे होणाऱ्या सराव परीक्षा यांच्यासह स्वतः प्राध्यापक बाळासाहेब घाडगे आणि प्राध्यापक काळे सरांची सर्व विद्यार्थ्यांवर देखरेख यामुळं एक विश्वासाचं ठिकाण म्हणून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी पालकांमध्ये लोकप्रिय आहे. अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी नियमितपणे होणारी योग शिबिरं, ध्यानधारणा, विविध मान्यवरांची मोटिवेशनल सेशन्स ही क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आणि स्कूलची खासियत आहे.
याचाच समग्र परिणाम म्हणून Academy आपल्या उज्ज्वल निकालांची परंपरा राखू नये. या निकालांमध्ये अगदी सालावार आवर्जून उल्लेख करायचा झाल्यास 2013 ते 2015 या कालावधीत शुभम जगताप हा Academy चा पहिला विद्यार्थी ज्याने IIT दिल्लीमध्ये प्रवेश मिळवला.
त्याचप्रमाणे त्याच बॅचमधील दोन विद्यार्थ्यांनी
पुण्यातल्या नामांकित अशा कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश मिळवला.
पुढे 2015 ते 17 या वर्षी Academy च्या 5 विद्यार्थिनींना नीट या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळालं. याच्यामध्ये वसुधा चांदगुडे आणि प्रज्ञा वायसे या विद्यार्थिनींनी शासकीय MBBS college मिळवलं.
2017-18 या वर्षी नरेश धनवाणी या विद्यार्थ्याने JEE मेन्समध्ये 192 गुण मिळवून संपूर्ण Baramati मध्ये
पहिला क्रमांक पटकावून
ICT Mumbai इथं प्रवेश मिळवला.
इंजिनिअरिंग आणि मेडिकलसोबतच Academy चे श्रुतेश दोशी आणि ऋत्विक आळंदीकर हे दोन विद्यार्थी नॅशनल डिफेन्स Academy अर्थात NDA साठी पात्र ठरले.
2019-20 या वर्षी स्नेहल आणि स्नेहा गावडे या दोन्ही विद्यार्थिनींनी नीट परीक्षेत यशस्वी कामगिरी करून शासकीय वैद्यकीय कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला.
2021मध्ये आर्य पाठक NIT Nagpur, NIT राऊरकेलामध्ये आदित्य जाधव तर नीरज कारंडे याने पुण्याच्या PICT कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. 2022 साली तुषार यादव याने JEE मेनमध्ये 99.67 पर्सेंटाईल मिळवून IIT दिल्लीवर स्वारी केली. त्याच वर्षी Shreyas Raut NIT Bhopal, Sahil Gawade NIT Surat, Sanket Machale हे विद्यार्थी NIT Karnataka कॉलेजमध्ये प्रवेश करते झाले.
2022 साल Academy च्या वाटचालीतलं वैभवशाली साल म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही, कारण सौरभ धवडे या विद्यार्थ्याने MHT CETमध्ये 99.98% गुण मिळवून महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवला. तर नीट परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून गोपी गालिंदे, सिद्धांत धवडे, पूजा कुमावत, गौरव सांगळे यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयं प्राप्त केली. उज्ज्वल निकालाच्या परंपरेत 2023 या वर्षी 720 पैकी 710 मार्क्स मिळवून संपूर्ण देशात आठवी आलेली रिद्धी वजरिंगकर सध्या प्रतिष्ठित अशा एम्स दिल्ली या ठिकाणी शिकत आहे.
आदित्य राऊत, श्रेया वर्णे या विद्यार्थ्यांनी NIT Bhopal हे कॉलेज मिळवलं, तर MHT CETमध्ये 99.94 मार्क्स मिळवून सई चव्हाण तर 99.91% मार्क्स मिळवून सिद्धी पवार यांनी COEP college प्राप्त केलं. याशिवाय 99% मिळवून Academy चे 10हून अधिक विद्यार्थी समाविष्ट होते.
या गुणवंत विद्यार्थ्यांसह वर्षा घाडगे, प्रतीक कुंभार, अबोली पवार, अभिषेक धायगुडे, नवनाथ काटे अशा अनेक गुणवंत विद्यार्थ्यांची नावं घेता येतील. ही यादी फार मोठी आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचा Academy ला सार्थ अभिमान आहे.
अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देणारी Academy म्हणून देखील क्रिएटिव्ह सायन्स Academy सुप्रसिद्ध आहे.
2015-16 बॅचचा विद्यार्थी पृथ्वीराज काळे हा विद्यार्थी महाराष्ट्र वक्तृत्व स्पर्धेमध्ये यश संपादन करून शासनाचा पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्रालयाचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त झाला. सध्या तो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धुळे इथून शिक्षण पूर्ण करून मास्टर्स ऑफ मेडिसिन अर्थात MD अभ्यासक्रम पूर्ण करतो आहे. क्रिएटिव्ह सायन्स Academy ही Baramati च्या अतिशय मध्यवर्ती भागात स्थित असून भिगवण Baramati राज्य महामार्गावरून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. तर बस स्थानक 3 किलोमीटर तर Baramati रेल्वे स्टेशन 2.5 किलोमीटर अंतरावर आहे.
एकूण 24,750 चौरस फूट क्षेत्रफळावर Academy कार्यरत असून MHT CET, JEE, NEET अशा तीन विभागवार स्वतंत्र इमारतीत विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी AC classrooms, seminar hall, अद्ययावत कम्प्युटर लॅब, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीसाठी स्वतंत्र लॅब, डिजिटल लायब्ररी अशा सोयी सुविधा उपलब्ध आहेत.
Baramati बाहेरील विद्यार्थ्यांच्या निवासासाठी एकूण 47,850 चौरस फूट इतकी जागा उपलब्ध असून मुलं आणि मुली यांच्यासाठी स्वतंत्र वसतिगृह आणि मेस उपलब्ध आहे. मुलांच्या वसतिगृहाची क्षमता 200 इतकी असून मुलींच्या वसतिगृहाची क्षमता 240 इतकी आहे.
एकाच वेळेस 250 मुली जेवू शकतात एवढ्या क्षमतेची मुलींची मेस, तर 300 मुलं एकाच वेळी जेवू शकतील एवढी मुलांची मेस उपलब्ध आहे. याशिवाय हॉस्टेलमध्ये library, washing machine, TV room, common play room अशा सुविधा उपलब्ध आहेत.
यासोबतच भविष्यात स्कूल प्लस फाउंडेशन ही संकल्पना अधिक बळकट करण्यासाठी अंजनगाव इथे 10,730 चौरस फूट क्षेत्रफळाचा भव्य स्कूल प्रकल्प साकारत आहे. यामध्ये प्रशस्त क्लासरूम्स, विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र मेस आणि हॉस्टेल उपलब्ध होणार आहे.
साकारत असलेली अंजनगाव इथली इमारत ही मूळ प्रगतीनगर शाखेपासून 16 किलोमीटर अंतरावर आणि बस आणि रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 14 किलोमीटर अंतरावर आहे.
आज विद्यार्थी केंद्रस्थानी ठेवून कार्यरत असणारी क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी ही खऱ्या अर्थाने पालकांचा विश्वास संपादन करून नामांकित इंजिनिअरिंग आणि मेडिकल कॉलेजमधील प्रवेशासाठी एक प्रकारे राजमार्गच ठरत आहे.